अदानी गॅस कंपनीने आता मर्यादा सोडली, रस्त्यावर आडवे वाहने उभे करून सार्वजनिक वाहतुकीस अडथळा, एरिया मॅनेजरने लक्ष द्यावे. अदानी गॅस कंपनीने सुरू केलेल्या कामामुळे सर्वसामान्य नागरिकांना आता त्याचा प्रचंड त्रास सुरू झालाय. अदानी गॅस कंपनीचे काही डॉन रस्त्यावरच जेसीबी आणि इतर वाहने उभे करून सार्वजनिक वाहतुकीला मोठा त्रास देत आहेत. याकडे संबंधित एरिया मॅनेजरचं अजिबात लक्ष नसून या गॅस कंपनीचा अतिशय बेताल असा कारभार सुरू आहे. या गॅस एजन्सीच्या वाहनाने कारंजा पिंजर अकोला हा रस्ता सुद्धा खराब झालाय. या बाबीला केवळ अदानी गॅस कंपनी जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. वास्तविकता त्या गॅस कंपनीला रस्त्यावर येण्याचा कोणताही अधिकार नाही किंवा त्याचे साहित्य ठेवण्याचा अधिकार नाही, तरी सुद्धा मनमानी पद्धतीने ट्रक, जेसीबी इत्यादी वाहने रस्त्यावरच उभी करून तासन तास सार्वजनिक वाहतूक थांबवले जाते किंवा या कंपनीचं काम सुरू असताना लोकांना थांबावं लागतं. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना आणि वाहनांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रशासनानं या कंपनीविरुद्ध कायदेशीर कारवाई करून ही मनमानी पद्धत थांबवावी, अन्यथा लोकांना रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा देखील या निमित्तानं देण्यात आला. गेल्या कित्येक दिवसापासून पोहा पिंजर अकोला अशी ही अदानींची गॅस पाईपलाईन आहे. हे काम सुरू असल्यामुळे त्यांची वाहने रस्त्यावरच उभी केली जातात किंवा गॅस पाईपलाईनचं काम केलं जातं आणि या गॅस कंपनीने काम करीत असताना या रस्त्यावरील मोठमोठ्या झाडांची जिवंत कत्तल केली आहे. परंतु अदानी या नावासमोर जिल्ह्यातील सर्व संबंधित अधिकारी दबलेले असल्याचं चित्र दिसतंय. या कंपनीनं झाडांची जिवंत कत्तल केल्याप्रकरणी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यावरच साहित्य ठेवण्याचा यांना कोणताही अधिकार नाही, परंतु अदानी या नावासमोर वनविभागाचे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे बडे अधिकारी झुकले असल्याचं दिसतंय. त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन हा मनमानी कारभार थांबवावा आणि या कंपनीच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निमित्तानं केली जाते. Dhumakul Maharashtra news, Pradeep Gawande, Akola.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.